Ambegaon शिरूरच्या विधानसभेचा निकाल जाहीर झाला. वळसे पाटील पुन्हा एकदा आंबेगाव शिरूरचे आमदार झाले. पण निवडणूक जिंकूनही वळसे पाटील कसे हरले व निवडणूक हरून सुद्धा देवदत्त निकम कसे जिंकले पाहूया या व्हिडिओमध्ये. या निवडणुकीच्या आकड्यांवरी जर व्यवस्थित पाहिले यांच्यामध्ये फक्त अकराशे मतांचा फरक होता. वळसे पाटील व त्यांच्या नेत्यांनी देवदत्त निकम यांची मते फोडण्यासाठी डमी किंवा नावाला उभा अशा पद्धतीने उमेदवार उभा केला असा आरोप जनता लावते. देवदत्त जयवंत निकम व देवदत्त शिवाजी निकम या दोन उमेदवार झाले व देवदत्त निकमांच्या काही मतदारांनी चूकभूल झाली व दोन ते तीन हजार मतांचा फटका निकमांना बसला. जर आकड्यांनुसार पाहिले तर डमी उमेदवार उभे नसते तर निकमांना दोन हजार मतांचा फटका बसला नसता आणि देवदत्त निकम एक ते दोन हजार मतांनी विजय झाले असते. या निवडणुकीत सात वेळा सलग निवडूनही वळसे पाटलांना प्रचाराला घरोघरी फिरावं लागलं. लोकांच्या मते ह्या निवडणुकीत पैशांचा पाऊस करण्यात आला. आंबेगावच्या चाळीस वर्षांच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदा दिलीप वळसे पाटलांना निवडणूक अवघड गेली. शेवटच्या मतमोजणी फेरीपर्यंत कोण जिंकेल हे सांगता येत नव्हतं. पैशांचे एवढे पाठबळ नसूनही सुद्धा एवढी टफ फाईट दिल्याने देवदत्त निकम हरून सुद्धा जिंकले असे लोक म्हणतात. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये कळवा.